नात्यात चोवीस तास बोलताही आलं पाहिजे आणि बोलण्यासाठी चोवीस तास वाटही बघता आली पाहिजे, तरच नातं टिकतं आणि बहरतंसुद्धा. आयुष्यात फायदा कायम संधीचा घ्यावा, कोणाच्याही विश्वासाचा नाही. न सांगता सर्व काही समजून घेणारं कोणीतरी पाहिजे यार आयुष्यात. प्रेम कुणावर करावं? वार्धक्याचा शाप घेऊन जन्मलेल्या नाशवंत देहावर की चिरतारुण्याचं वरदान असणाऱ्या मनावर? रागामध्ये हजार चुकीच्या शब्दांचा वापर करण्यापेक्षा मौन या एका गोष्टीमुळं जीवनात शांती निर्माण होते. मन हे खूप वाईट असतं, नको त्यात विचारांनी ग्रासतं. विचार थांबवणं आपल्या हातात नसतं, त्याला जिंकणाऱ्या पुढं यश उभं ठाकतं. आठवण आल्यावर हक्कानं बोलता यावं एवढी नात्यात मोकळीक असावी आणि दुराव्यातही नातं हिमतीनं पेलता यावं एवढी नात्यात जवळीकता असावी. डोळ्यांची भाषा ओठांना कळत नाही, ओठांची ओढ डोळ्यांना कळत नाही. गप्पा नजरे नजरेनं होतील सखे, ओठांची तळमळ का तुला कळत नाही? जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कुणीही आपलं नाही. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही सुपूर्द केलं जातं. मित्रांनो, जीवन सुंदर आहेच, फक्त आहे त्याचा मनमुराद आनंद घ्या. काही घेऊन गेला नाहीत तरी सगळ्यांच्या मनात राहून जा, हेच जीवन आहे. आपल्या संचित पापांचा परिणाम म्हणजे दुःख होय. मावळतीची घाई त्या सूर्याला आणि रातीची अनामिक भीती. त्या चंद्राने त्या काजव्याने मग चमकावे तरी किती. ओढ मला सदैव रात्रीची असते, स्वप्नात का होईना भेट जिथं आपली खात्रीची असते. जगायचं म्हटलं की वय आलं, वर्षाचा हिशेब आला, महिन्यांचा दिवसांचा हिशेब आला. खरं तर आयुष्य जगायचं नाही, गणितच जगायचं. दिवस आणि जागेपणीचा काळ आकडेमोडीत घालवायचा आणि रात्री झोपताना त्याच आकडेमोडीच्या वह्या उशागती ठेवून झोपायचं. शब्दाशब्दावर भांडतो आपण, पण तुला माहिती आहे, तू सोडून नाही जाऊ शकत. तू पण आणि मी पण. एखाद्या जवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला तरी त्याच्या ओठावर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी आलं पाहिजे.
जगातील सर्वात भाग्यवान माणूस म्हणजे ज्याच्याकडं अन्नासोबत भूक आहे, अंथरुणासोबत झोप आहे आणि संपत्तीसोबत धर्म आहे आणि ओंजळीतलं दुसऱ्याला देण्याची ताकद आहे, तोच खरा माणूस. हरवलं मन पुन्हा शोधावंसं वाटतं, अशांत हे मन शांत करावंसं वाटतं, होऊन अपेक्षा शून्य चिंतामुक्त व्हावंसं वाटतं, थांबवून धडपड सारी आज स्तब्ध व्हावंसं वाटतं, भरल्या पोटी शांत निजावंसं वाटतं आणि जन्म आणि मृत्यू अंतर विसरावंसं वाटतं. का कुणास ठाऊक आज थोडंसं प्रेम स्वतःवर करावंसं वाटतं. आयुष्य फाटकं असो वा तुटकं, नशीब सोडून सगळं काही शिवता येतं. नशिबानं मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासानं तोडून टाकू नये. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कुणी हक्कानं भांडणारं, रुसणारं आणि छोट्याशा समजुतीनं लगेच खुदकन हसणारं गोड प्रेम आयुष्यात नसेल. ते दुःख अनुभवण्यापेक्षा आपल्या गोड माणसाची आणि नात्याची काळजी घेणं गरजेचं आहे. चांगल्या हृदयानं खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावानं ही नाती जन्मभर टिकून राहतात. आयुष्य हे क्षणभंगूर आहे. प्रत्येक नात्याची कदर करा आणि आपल्या गोड माणसांची काळजी घ्या. ती रुसते, भांडते, अपेक्षा ठेवते, हक्क गाजवते, भरभरून बोलते, तोवर तुमची आहे. हे सर्व संपून ती जेव्हा फसवं हसेल आणि व्यक्त व्हायचं टाळेल, विश्वास बाळगा तुम्ही तिला गमावलंय. इतकी सोपी असते ती समजायला. माफी मागणारा प्रत्येक व्यक्ती हा चुकलेला नसतोच. काही लोक फक्त नाते टिकावीत म्हणून माघार घेतात आणि माफी मागतात. खरं आणि स्पष्ट बोलणाऱ्या लोकांचं बोलणं कडू जरूर असतं, पण अशी लोकं कुणासोबत धोकेबाजी करत नाहीत. समजून घेतलं की गोष्टी मोगऱ्यासारख्या दरवळतात. आयुष्यात कुणाचाच प्रवास सोपा नसतो, म्हणून स्वतःशी तुलना इतरांशी करू नका. कारण ज्याला ठेच लागते त्यालाच त्याच्या वेदना माहीत असतात. म्हणून आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगा, लोकांसारखं जगायला जाऊ नका. स्त्री सोशल झाली म्हणजे अवेलेबल झाली अशा नीच मानसिकतेतून आपण आधी बाहेर पडायला हवंय.